श्री ज्ञानेश्वर सत्संग मंडळ काल्हेर आयोजित अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या आनंदात संपन्न. काल्हेर गावातील श्री ज्ञानेश्वर मंदिर परिसरात अखंड हरिनाम सप्ताह सोहळा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या आनंदात साजरा झाला असून यावेळी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी या सप्ताह सोहळ्यामध्ये आपली उपस्थिती लावली. श्री ज्ञानेश्वर सत्संग मंडळ काल्हेर आयोजित अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी तनमनधनाने केले सहकार्य. तर यावेळी काल्हेर गावच्या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. श्री ज्ञानेश्वर सत्संग मंडळ काल्हेर आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाच्या काल्याच्या कीर्तनात गावातील ग्रामस्थांनी आपली उपस्थिती लावत महाप्रसादाचे देखील लाभ घेतले.
त्याच्यामुळे मग काय केलं पाहिजे? काही नाही, हिचा बालक तुला मार, आठवा जो असेल तो मारणार आहे ना, वचन देतो, हिला जे जे अपत्य होईल ते तुझ्यापर्यंत आणून देईल, तू जिवंत ठेव नाही तर मार, तुझा विषय. पण हिला अपत्य झालं का मी तुझ्याजवळ ते आणून देईल. मग आता दुसरीकडे कुठं ठेवलं तर हा परत ॲब्स्कॉन्ड झालं, मग तुझ्याकरता रेड कॉर्नर नोटीस काढायची कोणी? रेड कॉर्नर नोटीस कळत नसेल तर सांगतो, जे फरार झालेले आहेत, देशाच्या बाहेर आहेत, त्यांच्याकरता रेड कॉर्नर नोटीस काढली जाते. तर आता तुझ्याकरता रेड कॉर्नर नोटीस काढायची कोणी? बंदीखान्यात ठेवलं आणि स्वतःच्या बंदीखान्यात ठेवल्यानंतर ज्यावेळी पहिल्यांदा हिला दिवस राहिले, पहिल्यांदा जेव्हा अपत्य झालं, लगेच वचनाला जागरूक होता तो वसुदेव होता, कधी खोटं बोलला नव्हता. बाळ घेतलं आणि कुठं गेला? कंसाकडे गेला. आता कंसाकडे गेल्यानंतर कंसानं ते साजेसं गोंडस असं बाळ पाहिलं, म्हणे आठव्याचा विषय, त्याला आठवलं आठव्याचा विषय म्हणे. मग आता ह्याला मारण्यात काही अर्थ आहे का? नाही. त्याच्या मनात दया उत्पन्न झाली, त्या लहान गोंडस असं बाळ नाही मारलं पाहिजे. पण बऱ्याचदा मला असं वाटते, बरीच लोक नवजात शिशूला कुठंतरी सोडून टाकून जातात, मग त्यांचा दर्जा या कंसापेक्षा खालचा असेल असं नाही वाटत का? कंस काही तेव्हाच होता आणि राक्षस तेव्हाच होते अशातला काही विषय नाही. आताही बरेच लोक असं वागतात म्हणजे ते त्याच्या खालचे आहेत, नाहीतर अनाथ आश्रम ठेवावी लागली नसती. कशाला ठेवावी लागली असती? कंसानं पाहिलं, त्यानं सांगितलं नाही नाही, याला घेऊन जातो. इंद्राला चिंता पडली, हे जर आता चांगला वागणं हा आपला डिपार्टमेंट आहे आणि हा जर आपल्या डिपार्टमेंटचं काम करायला लागला तर आपल्यावर गदा येऊ शकते, आपलं काम जाऊ शकतं. त्याच्यामुळे इंद्रानं सांगितलं पहिल्यांदा काही नाही, नारद महर्षी तुम्ही जा.
पुण्य सारावया भेटे देवराजे,
सारण्याकरता ते आले होते, नाहीतर त्यांचं काही काम नव्हतं. बऱ्याच लोकांना वाटतं हे फक्त कळा लावायला येतात, नाही, असं नाही आहे. नारद महर्षी आले, देवांची विनंती होती म्हणून आले. आणि त्यांना माहिती आहे याच्या पापाचा गडा भरल्याशिवाय देव काही याला मारत नाही. देवाने काही काय म्हणतात पॅरामीटर्स लावलेले आहेत, तेवढ्यात बसला तरच, नाहीतर नाही. त्याच्यामुळं देवर्षी आले, त्यांनी पाहिलं कंस परत गेला, बाळ घेतलं, जिथं बाळ आपटले अशी 6 बाळकं मारली. किती? 6. सातव्याच्या वेळी गर्भ राहिला, पण शास्त्रात असं म्हटलंय का योगमायेने तो गर्भ 3 महिन्यानंतर कुठं नेला? रोहिणीच्या उदरात. पहिल्यांदा कुठं होता? हा, हे बघा, विज्ञान जे जे आहे ना, बऱ्याच लोकांचं हे अज्ञान आहे का शास्त्राला काही कळत नाही. पण माझं एवढंच म्हणणं आहे का त्याचं नाव शास्त्र आहे, तुम्ही वाचत नाही म्हणून तुम्हाला कळत नाही. आपलं अज्ञान जे घालवतं आणि आपल्याला ज्ञानाच्या जवळ नेऊन बसवतं, त्याचंच नाव विज्ञान आहे. पण हे विज्ञानही जर कुठून आलेलं असेल, ते प्रेरणा कुठून घेतं तर शास्त्रामधून घेतं. आयुर्वेद आहे, आयुर्वेद हा 4 वेदांचा एक भाग आहे. गायन, सगळ्या कळा या वेदांमध्ये प्रतिपादित केलेल्या आहेत. आपण बघत नाही, पण बघायचं नाही ना, सांगायचं ह्यानं काय काम करते. एकानं तर मला सांग टालकुटाचं एवढं, आता काय ते मी बोलत नाही. विठ्ठल बघा, सेरोगसी नावाची, आता इंग्रजी सांगितलं का पटकन कळेल तुम्हाला. सेरोगसी माहिती आहे का? हो नाही, काहीतरी बोला पटापट. हा, जुन्या माणसांना नाही विचारत, त्यांना त्याचा काही विषय नसेल. नवीन माणसाला तर माहिती असेल सेरोगसी, माहिती आहे ना? हा, म्हणजे काय, 3 महिने बाळ एका आईच्या उदरात, जिचं ते ओरिजिनल आहे, जिचं ते ओरिजिनल आहे तिच्या उदरात ते 3 महिने राहतं. आणि 3 महिन्यानंतर डॉक्टर एक छोटासा ऑपरेशन करतात, त्याच्यातला आता गर्भ काढतात त्या गर्भ पिशवीतून, आणि दुसऱ्या कुठल्या तरी स्त्रीच्या उदरामध्ये ते गर्भ प्रत्यारोपण करतात. आता मला सांगा, बळरामांचा जन्म हा सेरोगसीमधला पहिला जन्म आहे. IVF द्वारे जे होतं ना, ते घुसळण वगैरे करून, तर तुम्ही पाहिलं असेल इंद्राच्या बाबतीत भागवत उचलून पहा, फक्त तुम्ही भागवत उघडून बघा, घुसळण केलेली आहे आणि राजाचा जन्म झालेला आहे. असेही उदाहरण आहेत.
वेदाचा.
हा, वेन वेन हा, वेन राजाचा जन्म जर तुम्ही घुसळून पाहिला असेल तर ते DNA घेतलेला आहे त्याचा, आणि हाच DNA घेऊन तो IVF द्वारे ज्यांना अपत्य होत नाही त्यांचं ते प्रत्यारोपण केलं जातं.
वेन राजा.
हे झालं IVF द्वारे. आणि दुसरं जे मी सांगतो सेरोगसी, ते 3 महिन्यापर्यंत तिथं वाढावं लागतं आणि वाढल्यानंतर ते दुसऱ्या याच्यात टाकलं जातं.
हो.
बळरामांचा जन्म जरी ते देवकीचे पुत्र असले तरी त्यांना जन्म कोणी दिलाय? बोलत चला, रोहिणीने जन्म दिलाय. आणि म्हणून एकाच बाळाच्या दोन माता आहेत.
विठ्ठला विठ्ठला.
बऱ्याच जणांना वाटतं काय आपण पाहावं विमानाची संकल्पना. राईट ब्रदर्सला कधी विचारून बघा, त्याच्या अगोदर आपल्याकडचे जे मराठी होते त्यांनी त्याचा शोध लावलेला आहे. प्रेरणा कुठून आहे? पुष्पक विमानाकडून प्रेरणा आहे. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, साप आणि व्याघ्र यांनी जर एकत्रित बळ घेतलं म्हणजे त्यांचं बळ वाढवलं तर ते विना पंखाच्या आकाशात उडू शकतात. सर्प व्याघ्राचे बळे एकागती अंतराळे. माऊली म्हणते कशाच्या आधारावर म्हणते, बळ तितकं प्राप्त पाहिजे तुमच्याकडं, तेवढं बळ असेल तर तुम्ही आकाशात भरारी घेऊ शकता, झेप घेऊ शकता. फक्त खालून कोणीतरी पेटवणारा पाहिजे. विठ्ठला. एवढं बळ समायोजित करता आलं पाहिजे का एका झेपेत तिथपर्यंत जाता आलं पाहिजे. मारुतीरायांनी उडी मारली आणि एका झेपेत कुठं गेले?
लंकेला.
लंकेला गेले. आता तुम्ही उडी मारून बघा, शक्य आहे का? ते बळ एकत्रित करता आलं पाहिजे. आणि जेव्हा आठवा गर्भ राहिला देवकी मातेला, कंसाची ताकद नाही तिच्याकडे पाहण्याची. कंसाला तिला पाहिला का त्याला फक्त ते चतुर्भुजधारी रूप दिसायचं. धावून कोणीतरी काळ मला मारायला येतो, ही त्याची अवस्था का झाली होती माहितीये का? याचं कारण आहे, देखिला डोळा बैसला मनी तोची वदनी. त्याचं सतत तेच उच्चार चालू होतं, त्याचं सतत तेच चिंतन चालू होतं का हा मला मारायला येणार आहे, हिच्या पोटात जो आहे तो मला मारणार आहे. आणि चिंतन करत असल्यामुळं त्याला ती स्थिती प्राप्त झाली होती आणि त्याला तेच दिसत होतं. फक्त एवढंच आहे, आपल्या अनुभवांपासून ते तिथपर्यंत.